दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत_आराध्ये. एक ताजी घडामोड अशी आहे की पंढरपूर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने एक उच्च शिक्षित यू एस रिटर्न म्हणजे अमेरिकेमधनं इथं तिथं नोकरी करून पंढरपूरमध्ये स्वतःची कंपनी I T company स्थापन केलेले राज डुबल हे पंढरपूर नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये उतरण्याकरता सज्ज झालेले आहेत. गेल्या पाच सहा वर्षापासून त्यांनी इथं कार्यक्षेत्र हे पंढरपूर, ते मूळचे पंढरपूरचेच आहेत, मात्र त्यांनी पुढं आपली जी कंपनी जी त्यांनी स्थापन केली ती पंढरपुरामध्ये ठेवलेली आहे. अनेकांना भारतभरामध्ये त्यांनी जॉब्स दिलेले आहेत, कामं दिलेली आहेत, अनेक I T professionals त्यांच्याकडे काम करतात. आणि असं असताना सुद्धा पंढरपूर नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये ते उतरण्याची त्यांची इच्छा आहे आणि बारा ब जो प्रभाग आहे इसबावीचा भाग, तिथून ते निवडणूक लढवण्याकरता इच्छुक आहेत. निवडणूक लढवण्याच्या मागचं कारण काय आहे हे आम्ही त्यांच्याशी चर्चा करून जाणून घेतलं. त्यांना फार बदल घडवायचे, त्यांचं विजन फार मोठं आहे. शिक्षित उच्च शिक्षित लोकांनी राजकारणामध्ये यायला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे आणि आपल्या शहराचा विकास करण्याकरता जे जगभरात त्यांनी पाहिलंय ते आपल्या शहरामध्ये इम्प्लिमेंट करण्याकरता म्हणून पंढरपूर नगर परिषदेची निवडणूक लढवण्याची त्यांची इच्छा आहे. आपण त्यांच्याकडनंच या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया. डुबल सर नमस्कार.
नमस्ते.
पंढरपूर नगर परिषदेची निवडणूक सुरू आहे सध्या आणि आपल्यासारखा एक यू एस रिटर्न आणि एक कंपनी उभा केलेला व्यक्ती पंढरपूर नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये उतरण्याची तयारी करतो. युवकांमध्ये इन्स्पिरेशन निर्माण करण्याचा आपण प्रयत्न करताय. काय ह्या मागची भूमिका आहे आणि आपलं इंट्रोडक्शन, आपण काय म्हणजे आपलं शिक्षण काय आहे हे संपूर्ण आपण माहिती ह्या आमच्या दर्शकांपर्यंत द्यावी ही विनंती.
ओके. सो पहिली गोष्ट म्हणजे हां, yes, obviously U S return आहे, पण यू एसमध्ये पण भरपूर लोकं जातात असं काही नाही आहे. हां, त्यातला एकच पार्ट असा असू शकतो की यू एसवरून आल्यानंतर पॉलिटिक्समध्ये जाणारे कमी असतील. सो आता माझं शिक्षण तसं इथं पंढरपूरमध्येच झालं. मी आहे अजनसोंड गावचा, म्हणजे आमचे बेस बेसिकली. आणि त्यानंतर चौथीपर्यंत आदर्श शाळा, बारावीपर्यंत विवेकवर्धिनी, आणि तिथं शेवटचं जे त्यावेळेस माझे आम्ही ज्यावेळेस होतो त्यावेळेस इंजिनिअरिंग आणि मेडिकल अशा दोन फील्ड असायच्या. सो माझे दोन्ही ग्रुप होते, बायो आणि मॅथ्स. त्याच्यात दोन्हीमध्ये पण मला ते ninety three point thirty three something असे काहीतरी मार्क होते पर्सेंटेज. मग त्याच्याबरोबर दोन्हीकडे ॲडमिशन होतं. माझ्यामध्ये बी डी एसला एक होतं आणि इंजिनिअरिंगला होतं. मग इंजिनिअरिंग आम्ही सगळ्यांनी मिळून आमचा जो काही त्यावेळेस ग्रुप होता की इंजिनिअरिंग करायचं आहे असं ठरवलं. काही लोकांनी मेडिकललाही गेले. आणि मग इंजिनिअरिंगमुळं मला जे काही कोटा असतो थर्टी पर्सेंट सेवन्टी पर्सेंट, त्याच्यामध्ये डी वाय पाटील कोल्हापूर म्हणजे एक इंजिनिअरिंग कॉलेज झालं आणि तिथं मग बी ई मेकॅनिकल झालं माझं दोन हजार पाचला. आणि मग त्याच्यानंतर सीडॅक, त्यानंतर मग कॅम्पस ड्राईव्ह झाल्यानंतर कॅम्पसमध्ये पहिली माझी कंपनी जी आहे ती three D P L M किंवा जिओमेट्रिक म्हणू शकतो. तिथून मग Tata Technologies India, Tata Technology U S, परत येऊन टाटा टेक्नॉलॉजीमध्येच मी जॉब करत होतो आणि ते एक टाटाचं एक कल्चर होतं माझ्याकडं. म्हणजे तो एक आस्पेक्ट असा आहे की आपण कोणत्या कंपनीमध्ये काम करतोय आणि तिथून आपण काय घेतो, म्हणजे ॲटोमॅटिकली ते येतं ते. सो तो एक वारसा आहे मला टाटा ग्रुपचा I would say.
देशभक्त कंपनी वेगळी आहे.
हां हां आणि मग त्याच आणि उद्देश असा होता की आपण काहीतरी करायला पाहिजे. मग यू पी एस सी चांगला प्लॅटफॉर्म होता. सो तिथं जाण्याने भरपूर लोक ते चूज करतात. सो लाईकवाईज नो मी पण तो चूज केला की ज्यावेळेस जॉब होता, व्यवस्थित होतं. यू एसला तीन वर्षाचा विजा होता, बट एक वर्षामध्ये परत यावं लागलं, कारण तुम्हाला एक एज लिमिट आहे. आणि माझं माझ्या दोन हजार दहाला अकराला मी परत आलो आणि मग त्याच्यानंतर तीन ते चार अटेम्प्ट मला भेटत होते. तर अदरवाईज मी you एसमध्ये थांबलो असतो तर मग दोन अटेम्प्ट भेटले असते. आणि मग ते मला ते चेंज करायचं नव्हतं थॉट प्रोसेस किंवा तो फोकस लूज करायचा नव्हता, म्हणून परत आलो आणि ट्राय केला. अनफॉर्च्युनेटली because of certain मा म्हणजे काही मार्क्समुळं मला ते होता आलं नाही. तीन मेन्स दिल्या आणि मग ते झाल्यानंतर परत जॉब चालू केला. पण असं झालं की यू पी एस सी केल्यानंतर जो काही आपण थॉट प्रोसेस बघतो त्याच्यामध्ये मग मी not comfortable with the job, म्हणजे आपण काहीतरी वेगळं करू शकतो, कारण आता तुम्हाला तेवढा एक्सपोजर भेट भेटलेला आहे. मग then एक त्याच थॉट प्रोसेसने आपण अंतरप्रिनरशिपकडे जावं आणि तिथं नवीन काही करता येतं का त्याचं एक्सप्लोरेशन करावं, म्हणून दोन हजार पंधरा सोळाला मी स्टार्ट केली company. That's how it is. मग ते कंपनी स्टार्ट झाली, त्याच्यामध्ये खूप काही वेगवेगळे प्रकार आम्ही शिकलो, त्याच्यामध्ये काही फेल झाल्या गोष्टी, आणि मग आत्ताच जे पार्ट आहे तो त्याचाच एक एक्सटेन्शन आपण पुढं ड्राईव्ह करतो की जिथं I think hundred plus कंपन्याला आपण काम करतो, त्याच्याबरोबर वेगवेगळ्या मोठ्या कंपन्या आहेत आणि त्या सगळ्यांची जे काही सपोर्ट आहे किंवा प्रोडक्ट डेव्हलपमेंट आहे ते हे सगळं पंढरपूरमधून चालतं, की जिथं म्हणजे यू एसच्या काही क्लायंट्स आहेत ते त्याचंही काम इथून चालतं. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या राज्यामध्ये काही लोक आहेत ते वर्क फ्रॉम होम करतात. सो असा एक वेगळा पार्ट आहे.
म्हणजे किती लोकांना साधारण जॉब आपल्या ह्याच्यात?
सध्या अराउंड तीस ते पस्तीस आहेत ह्या कंपनीमध्ये आणि अजून एक दुसरी कंपनी आहे त्याच्यामध्ये एक वीस ते पंचवीस लोक आहेत.
असं आपल्याला का वाटलं की म्हणजे खरं तर सगळ्यांचा ओढा हा पुणे, मुंबई, बेंगलोर, हैदराबादकडे आहे, मग तुम्ही पंढरपूरकडे म्हणजे तुमच्या परत होमटाऊनकडे तुम्ही वळालात आणि इथं यशस्वी कंपनी चालवत आहात, म्हणजे ह्याच्या मागचं काय कारण, काय इथे यायचं?
आता माहिती आहे, सो तो एक आपला एक थॉट प्रोसेस असते की आपण कुठं कम्फर्टेबल आहे, वेअर म्हणजे आपण कुठं कम्फर्टेबल आहे. आता ज्यावेळेस यू एसमध्ये गेल्यानंतर तिथं असं आहे की म्हणजे तुम्हाला you are very comfortable life, म्हणजे तिथं तुम्हाला काही कशाचीही प्रॉब्लेम नाही आहे. एवढंच म्हणजे बेस्ट वर्ल्डमध्ये कंट्री म्हणले तर यू एस किंवा युरोपचा रिजन आपण म्हणतो. पण तिथं जो आपण आपलं जे सामाजिक जडणघडण ज्या भागातनं झालेली आहे की तो आपल्याला तिथं भेटू शकत नाही आणि त्यात एक ते एक रिझन आहे. दुसरा पार्ट असा आहे की इवन the अ, आता माझे आई-वडील इथं असतात, ठीक आहे. माझे भरपूर फ्रेंड सर्कल इथं आहे आणि अ, की आता ते अ, आता त्यांचीही शेवटची वर्ष आहेत आणि मग आप- कोणीतरी पाहिजे इथं. तो एक मेजर फॅक्टर होता की आता आम्ही तीन ब भाऊ आहे, अ, दोन भाऊ आणि एक बहीण. मग ते सगळे कामानिमित्तानं किंवा वेगवेगळ्या ह्याच्यानं पंढरपूरमध्ये नव्हते. आम्ही सगळे पुण्यामध्ये किंवा वेगवेगळ्या ठिकाणी असायचो. मग तोच एक पार्ट होता की बाबा इथं कोणीतरी पाहिजे आणि तिची एक अपॉर्च्युनिटी पण भेटली की कोविडमध्ये सगळंच वर्क फ्रॉम होम चालू झालं आणि आमचं तर बऱ्यापैकी वर्क फ्रॉम होम असल्यामुळं आणि बऱ्यापैकी क्लायंट्स ही सेट होते. ते एक आम्हाला टेस्टिंग ग्राउंड भेटलं की मलाही परत याची अपॉर्च्युनिटी भेटली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते करत असताना अ, परत जाऊन पुण्यामध्येच करायचं असं ती मॅन्डेटरी राहिलं नाही. आणि इथं पण मला खूप चांगल्या लोकांचा स म्हणजे साथ भेटली. इथं अ, भरपूर लोक जी टेक्नॉलॉजी लागते ती लोकांनी पिकअप केली आणि ते करतायत ती कामं त्याच्यात.
म्हणजे जे शहरांमध्ये आहे तेही छोट्या शहरांमध्ये अवेलेबल होत आहे.
हो, हो. होते आणि ते खूप चांगल्या पद्धतीने करतायत. म्हणजे best of the best quality म्हणतो ना आपण, अ, ती आपण इथून प्रोव्हाइड करतोय. म्हणजे लोक आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर काम करतायत पंढरपूरमधून.
म्हणजे आपण जे बाहेर सगळं पाहिलेलं आहे, सगळं युएस पासून मोठ्या शहरांमधलं, त्याचं इम्प्लिमेंटेशन आपल्या छोट्या शहरामध्ये व्हावं असं एक आपलं
येस, तो एक आणि त्याचा तोच विजनचा पार्ट आहे की सी तुमच्या म्हणजे तुम्ही जर बघितलं तर कॅपिटल इंटेन्सिव्ह ज्या इंडस्ट्री आहेत की ज्याला पैसे लागतात, टाकतानाच पैसे लागतात आणि मग ते चालेल का नाही माहीत नसतं. ठीक आहे, कारण तुम्ही इन्व्हेस्टमेंट करता, ते प्रोडक्ट चालेल, business is all about the risk, ते रिस्क आहे, ते चालेल नाही माहीत नसतं. मग ती तो जो पार्ट आहे त्याच्यासाठी लागणारी मग इकोसिस्टीम आहे ती ती इकोसिस्टीम सगळे आणणे it's very difficult. पण इथं काय आहे की सर्व्हिस इंडस्ट्री असा पार्ट आहे की तो तुम्हाला फक्त आम्हाला इथं काय लागतं, लाईट, इंटरनेट आणि ब्रेन. सो तो इथं आहे आणि तो बऱ्यापैकी म्हणजे एक्सप्लोअर पण करता येईल, तिथं जास्तीत जास्त अपॉर्च्युनिटी निर्माण होऊ शकतात. तो एक थॉट प्रोसेस आहे की ती आणायचं आहे डाऊन the line, त्याच्यावर पण काम करायचं आहे. तर तो एक उद्देश आहे की इथं आपण ते करू शकतो, पॉसिबल आहे ते.
ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर आता राजकारणामध्ये आपण करून पाहताय, इंट्रोड्यूस करून पाहता स्वतःला.
हां, तर आता राजकारणामध्ये मी असा म्हणजे मला कधी आवडलं नाही ते आणि ते असतंच. म्हणजे ते आपण म्हणतो ना की जे भरपूर लोकांचा हा असा सगळ्यां सगळ्यांनाच ते वाटत असतं की नको राजकारण कशाला, कारण मी आता सेटल आहे, स्टेबल आहे, एज्युकेटेड आहे, माझं माझं कमवतोय, व्यवस्थित आहे, माझ्या काही ओळखी आहेत, I am happy with my life. आता दुसरा पार्ट काय राहतो की ज्या गोष्टी आपण बघतोय, ठीक आहे ना, त्या जर चेंज करण्यासाठी आपण नाही आलो तर मग कोण येणार? ठीक आहे, आपण बाहेर उभारून बोलू शकतो की अरे हे नाही, हे असं नाही व्हायला पाहिजे, हे अशा पद्धतीने झालं तर it will be great. हा जो पार्ट आहे तो युवक आणू शकतात, एज्युकेटेड लोक आणू शकतात आणि त्या लोकांना यायला पाहिजे असं म्हणजे आपण असं सगळ्यांना आपण वाटतं, आपण म्हणतो आपण, मग आपण का नाही? आणि त्यात पण कसं झालं की आप मी पंढरपूरमध्ये आहे, थोडंसं फिजिबिलिटी आहे आणि गेल्या ही एक अपॉर्च्युनिटी आहे, म्हणजे हा this is a festival म्हणू शकतो आपण, की जिथं लोक येतात, मतदान करतात आणि त्यांचं त्यांचं एक सरकार बनवतात, बरोबर. हा हा एक मुद्दा आहे बेसिकली की ते, आणि तिथं मग आपण पार्टिसिपेट होऊन आपल्या आपण ज्या समाजात राहतो, त्या सिस्टीममध्ये राहतो, त्या सिस्टीमला आपण इम्प्रूव्ह करायचा प्रयत्न करू शकतो. आणि ह्याच्यामध्ये कोणाला विरोध करायचा आणि विरोध करून नाही होत, तुम्ही एकत्र राहिलं राहिलं पाहिजे आणि एकत्र राहूनच तो प्रोग्रेस झाला पाहिजे. आणि त्याच्यासाठी तोच एक थॉट प्रोसेस होता की आपण ज्या समाजात राहतोय त्या समाजासाठी आपलं घेणं आहे, देणं आहे आणि तिथं आपण जर असेल तर चेंज घडू शकतो. ओव्हर the night किंवा लगेच रात्रीत होणार नाही, पण तो हळूहळू चेंज बदलायला सुरुवात होऊ शकते.
पंढरपूर नगर परिषद निवडणुकीत आपण कुठल्या प्रभागातून उभा करता?
ओके, सो आता प्रभाग मी म्हणजे ते पण एक्सप्लोरेशन चालू होतं. आता हे मला पहिल्यांदाच कळालं की प्रभाग म्हणजे ह्या प्रभागामध्ये दोन नगरसेवक आहेत, कारण राजकीय असं काय कधीच आपण त्या थॉट प्रोसेसने बघितलं नाही. मग आता हे खूप काही असं शिकायला भेटलं. मग एक होतं की ठीक आहे, म्हणजे एंट्री मारायची, जस्ट बी the face, म्हणजे लोकांना एक अल्टरनेटिव्ह भेटेल, राईट. आणि जर अपॉर्च्युनिटी भेटली तर मलाही अपॉर्च्युनिटी भेटेल की समथिंग गुड करण्याचं आणि त्या सिस्टीममध्ये राहून अजून चांगला काहीतरी बदल घडवण्याचा, म्हणजे माझा वाटा मी देऊ शकतो. तर वेगवेगळ्या प्रभागांमध्ये आता एकच आहे की आता हा बारा नंबरचा प्रभाग आहे की जिथं फिजिबिलिटीज वगैरे सगळ्या चेक झाल्या. अजून एक दोन तीन प्रभाग होते की दहा नंबर होता, तेरा नंबर आहे. सो बट कुठेतरी बेसिकली तुम्ही कुठेतरी उभं राहणार. तर मला असं नाही की भरपूर लोक मला ओळखतात किंवा मला आणि ओळखतात म्हणून मला मदत करतात, तर तो पार्ट थोडासा लेस आहे, कारण मी असं खूप काही जास्त लोकांमध्ये त्या उद्देशानं कधी गेलेलो नाही आहे. तो उद्देश ह्याच्या अगोदरही नव्हता, त्यामुळं जास्त असं इम्पॉर्टंट नव्हतं की मी कोणत्या ह्याच्यातनं उभा उभा राहावं. तर बारा नंबर प्रभाग हा जो मी आता राहतो आहे तोच आहे, त्यालाच मग कॅरी फॉरवर्ड करावं असं ते झालं. आणि मग त्याच्यामध्ये पण खूप काही गोष्टी आहेत, म्हणजे सूचक आहे, मग ते डॉक्युमेंट्स लागतात, मग ते डॉक्युमेंटसाठी म्हणजे माझ्याकडे माझी टीम जवळजवळ एक गेली तीन चार दिवस यार प्रत्येक वेळेस काय ना काहीतरी हे राहिलेलं आहे ते राहिलेलं आहे असं चालू आहे. आज शेवटी माझ्यामध्ये ते सगळं झालेलं आहे आणि आजचा दिवसही माझा त्यातच गेला. पण ते इंटरेस्टिंग आहे, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी नवीन आहेत.
टेक्नॉलॉजी बरोबर नागरिक शास्त्राची माहिती मिळाली आता.
हा हा नागरिकशास्त्राची माहिती भेटली.
पण तुमचा हा प्रभाग सुद्धा असा आहे की तो पुणे महामार्गावर आहे, पालखी महामार्गावर हा प्रभाग आहे, मुंबईला पुण्याला नेणारा हा महामार्ग आहे.
हां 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 बरोबर, राईट,
तुम्ही तो बरोबर निवडलेला आहे आणि तो इंडस्ट्रीयल तुम्ही सुरू केली, तुमची जी काही कंपनी आहे ती सुद्धा ह्याच मार्गावर आहे.
बरोबर बरोबर बरोबर, राईट.
ह्याचा प्रेफरन्स म्हणून असं तुम्ही त्या या प्रभागात
असं पण नाही, आता मी राहतोय आणि ते फिजिबिलिटी झाली की आता प्रभाग आता म्हणजे ही एक विंडो आहे बेसिकली टू आपण आपले मतं व्यक्त करू शकतो, लोकांना आव्हान करू शकतो की काय करायला पाहिजे, काय व्हायला पाहिजे याचं.
तुमच्या ह्या म्हणजे निवडणुकीमध्ये उतरण्याचा उद्देश म्हणजे तुम्ही तरुणांना, शिकलेल्या लोकांना इन्स्पायर करता की या राजकारणात आपण इथं सुद्धा आपलं थोडंसं हे करून आपण सोसायटी बदलू शकतो किंवा जे काही बदल घडवायचे चांगले, असा त्यामागचा उद्देश आहे का तुमचा?
हां, आता उद्देश काय ना, की पहिल्यांदा असं थॉट प्रोसेस काय की तुमची लोकं बदलली पाहिजे, लोकांची मानसिकता बदलली पाहिजे आणि ती कशी बदलणार आहे ती आता ती ती बदल, कारण तुम्ही असं कन्सिडर करा की हे शहर म्हणजे एक ऑर्गनायझेशन आहे किंवा एक कंपनी म्हणू शकतो, राईट? ऑर्गनायझेशन आहे की ज्याच्यामध्ये लोक काम करतात, राईट? काम करतात आणि मग त्यांची काय ते काहीतरी व्हॅल्यू देतात, म्हणजे काहीतरी सर्व्हिस देतात. तर सर्व्हिस कोणाला देत आहेत तर इथल्या लोकांना देत आहेत, राईट? फक्त ही ऑर्गनायझेशन प्रॉफिटसाठी नाही चालत, ही ऑर्गनायझेशन चालती लोकांसाठी चालते. मग ह्या लोकांसाठी चालणाऱ्या ऑर्गनायझेशनमध्ये जी लोकं रिक्रूट केली जातात किंवा भरली जातात आपण म्हणतो, आता जे नगरसेवक असतील किंवा नगराध्यक्ष असतील, हे नग जनतेनंच त्यांना, जनताच त्यांना निवडून देते, राईट? तर ते रिक्रुटमेंट चांगलं झालं पाहिजे. आता रिक्रुटमेंट कसं चांगलं होणार आहे तुमचं, तर जे कोणत्या बेसिसवर आपण करतोय रिक्रुटमेंट, तर ते रिक्रुटमेंट करतोय आपण मतदानाच्या स्वरूपात. तर त्यावेळेस मतदान कसं करायचं, कुणाला करायचं, काय मुद्द्यावर करायचं, हा एक थोडासा पार्ट आहे. कारण त्या मतामुळंच जो इथं पुढं फ्युचरमध्ये आपली सिटी काय होणार आहे ते ठरणार आहे. मग उद्या जाऊन समजा काही चांगलं नाही झालं तर त्याला दोष नाही देऊ शकत आपण, कारण त्याला रिस्पॉन्सिबल हे रिक्रुटमेंट आहे. सो ते बदलणं गरजेचं आहे. आणि जो जोपर्यंत तो थॉट प्रोसेस आणि ते विचार जोपर्यंत बदलत नाहीत तोपर्यंत मग मग ते आपण मग ते दरवेळेस आपण म्हणणार की नाही हे चालत नाहीये, ते चालत नाहीये, हे चुकीचं आहे, ते चुकीचं आहे. सो तुम्ही आत्ता ही प्रोसेस आहे की जी पाच वर्षामध्ये एकदाच येते आणि ती अपॉर्च्युनिटी आहे सगळ्यांना की तुम्ही योग्य पद्धतीनं योग्य उमेदवाराला द्या की जेणेकरून ते व्यवस्थित चांगलं काम करू शकतात. म्हणजे रिक्रुटमेंट ऑफ the people, म्हणजे जो वर्कफोर्स इथं जाणार आहे तो चांगला असावा, प्रोफेशनल असावा आणि त्याची भावना असावी ती बदल घडवण्याची.
नगर परिषदेच्या ह्या निवडणुकीमध्ये तुम्ही सध्या तुमचं जर दिसताना चित्राचा अपक्ष दिसताय असं सध्याचं, असं का म्हणजे अपक्ष म्हणून का?
अपक्ष आता सी आता मी असा कोणत्या पार्टीकडचा किंवा असा काही मेंबर नाही आहे. आणि जसं म्हटलं ना की हे एक आपले आपले विचार आहेत ते आपण घेऊन जातोय की जिथं ट्राय करेल. आणि मी आता जे बघतोय आता ब ह्या प्रोसेसमध्ये आल्यानंतर मला असं कधी कधी भीती वाटते की आपण कुठं जायचं, कारण इथं ऑलरेडी त्यांची इच्छुक लोकं आहेत प्रत्येकाचे खूप असे त्यांनी काम केलेलं, असं नाही की त्यांनी काम केलेलं नसेल. सो आपण तिथं जाऊन काय करणार आणि काय मागणार आणि कशाच्या बेसिसवर मागणार, राईट? That is one. <clears throat> दुसरी गोष्ट काय की त्यांच्याकडे हे रिलेशनवर चालतं बेसिकली, कारण कुणाचा एक विश्वास पाहिजे, तर ते असेल तर मग तेही पुढे येतात. तर तसं न करता म्हटलं ठीक आहे, म्हणजे कुठंतरी कारण आपण स्टार्ट तरी करू, वेगवेगळ्या गोष्टी असतील आणि जर त्यांच्याकडनंही काही प्रस्ताव आला, त्यांनाही वाटलं की नाही बाबा हे विजन आहे यांचं चांगलं आहे, त्यांनाही त्या गोष्टी पटल्या, तर डेफिनेटली त्याच्यावर विचार होऊ शकतो.
आता पंढरपूर शहरामध्ये सध्याची जी निवडणूक पाहिली तर साधारणपणे दोन आघाड्यांचं एक आहे.
हां हां.
एक खूप वर्षापासून सत्तेत असलेले एक परिचारक गट जो भाजपशी निगडीत आहे आणि दुसरा माढ्याचे आमदार अभिजितदादा पाटील आणि भगीरथ भालके आणि अन्य काही नेत्यांनी पक्षांनी मिळून काढलेली आघाडी आहे. या आघाडीने समजा तुम्हाला जर त्यांनी म्हणजे तुमचं सगळं पाहून तुम्हाला विचारणा केली की आमच्या आघाडीमधून लढा, तर आपली भूमिका काय असेल त्यावर?
डेफिनेटली, म्हणजे आता मी विजन तर आपला आहे. सी, दोन्हीही पक्ष हे एका उद्देशासाठीच लढतायत की पंढरपूरसाठी चांगलं काहीतरी करायला, राईट? आणि ते जर त्यांना आवडत असेल तर डेफिनेटली विचार करायला हरकत नाही.
तर ते त्यांचं तुमची काही अट असणार आहे का त्यांना?
आता माहीत नाही तिथं, आता सी आता मी जे काही थोडं थोडं ऐकतोय ते तिथं खूप असे गोष्टी चालू आहेत, आता झालेल्या आहेत नाही झालेल्या आहेत हे मलाही माहीत नाही आहे. सो मी आपलं तर एक ठरलेलं आहे की ओके जाऊन आपण एक चेंज करायचं आहे आणि जरी नाही झालं तरी म्हणजे त्या प्रोसेसमध्ये मी असेलच, म्हणजे आयदर केसमध्ये जिंकलो, जिंकण्याचे चान्सेस खूपच कमी वाटतात मला आता, कारण मी काय जास्त इथं लोकांना जास्त माहीत नाही आहे आणि आणि जर जिंकलो तरी डेफिनेटली तो पार्टचाच प्रोसेस असेल, त्या प्रोसेसमध्ये ह्या लोकांबरोबरच ड्राईव्ह करावं लागेल आणि ते आवडेल मला ते करायला.
म्हणजे या आघाड्यांचे जे नेते, प्रमुख नेते जे आहेत त्यांची थोडी थोडी विजन्स आहेत शहरांबद्दलची.
हां हां
त्यांनी स्वतः आतापर्यंत बऱ्याचशा त्यांनी म्हणजे त्यांच्या आतापर्यंत बोलण्यामध्ये तरी जाणवतं बऱ्याच वेळा, म्हणजे आमदार पाटील असतील किंवा माजी आमदार प्रशांत परिचारक असतील, मग अशा लोकांबरोबर काम करावं आपण असं तुम्ही काही ठरवलं नाही?
ऑब्व्हियसली. नाही, मी ते सांगतो की म्हणजे असं कधी मी त्या दृष्टिकोनात, कारण मी पॉलिटिकली असं कुठं गेलेलोच नाही आहे. म्हणजे नायदर एंटायर माय हिस्ट्री, जर तुम्ही हिस्ट्री जरी माझी बघितली तर मी पॉलिटिकली कुठं लिनिंग नाही आहे माझा, ठीक आहे ना. आता फक्त पंढरपूरचा हा विषय आहे, तो माझ्या गावचा विषय आहे, तोच एक पार्ट आहे की त्या गावासाठी किंवा आपण जे राहतो तिथं बदल होऊ शकतो, घडू शकतो आणि चेंज होऊ शकतो, करू शकतो आपण, तो पण पॉझिटिव्ह चेंज करू शकतो,
तुमच्या या नॉलेजचा फायदा तुम्ही आता पण पाहिलेलं जे आहे, तर तुमचा असणारा अनुभव त्याचा शहरालाही उपयोग होऊ शकतो.
होऊ शकतो possibly.
तर असं ठरवून त्या आघाडीने समजा बोलवलं तर आपली भूमिका सकारात्मक असेल.
Yes, definitely definitely yes sir, yes. See, दोन गोष्टी आहेत, सत्तेत असून काम करणं एक चांगलीच गोष्ट आहे, सत्तेत नसेल तुम्ही थर्ड पार्टी म्हणून देखील एक प्लॅटफॉर्म तयार करून देखील त्या गोष्टी ज्या चालू आहेत तिथे त्यांना मदत करू शकतात. काही चुकीच्या गोष्टी होत असेल तर ते समोर आणू शकतो आपण. सी, महत्त्वाचा उद्देश हाच आहे की ज्या गोष्टी इथून पुढे होतील किंवा आपण जे करू ते चांगल्यासाठी करू, म्हणजे एक you know वेगळा ड्राईव्ह करण्यासाठी होईल. आणि त्याच्यासाठी मी तेच म्हणलं की पहिली गोष्ट जे ऑर्गनायझेशन आहे तिची रिक्रुटमेंट प्रोसेस चांगली व्हायला पाहिजे आणि ती रिक्रुटमेंट करणारे जे आहेत, जे मतदार आहेत, ते चेंज, त्याची थॉट प्रोसेस चेंज करून हे विजन ठेवून त्यांनी ते मतदान आपला एक्सरसाइज करावं.
आपलं विजन फार उत्कृष्ट आहे, तरुणांना आकर्षित करणार आहे, लोकांमध्ये बदल घडवू शकतो. तर अशाच गप्पा आम्हाला तुमच्याशी मारायच्या आहेत. वेगवेगळ्या ह्याच्या तुम्हाला टॉपिकवर पंढरपूरची नगरपरिषद निवडणूक असेल, तुमचे विजन असेल, तर आपण एक पुढच्याही भागामध्ये याच विषयावर बोलणार आहोत.
नक्कीच.
नमस्कार.
नमस्ते.